नमस्कार, Aapla Urvansh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आज जात आहोत गावी. तर इकडे मग आम्ही आमची टू व्हीलर पार्क केली, कारण की आमच्या गावावरनं तेवढ्या सकाळची बस नव्हती. तर मग आम्ही गाडीनेच आलेलो आणि इकडे गाडी गाडी पार्क केली आणि आमची सकाळची ट्रेन होती. तर मग आम्ही इकडे रेल्वे स्टेशनवर येऊन पोचलो. रेल्वे स्टेशनवर येत नाही तर बघा, आमच्यासोबत एक नवीन अजून एक पार्टनर जॉईन झालेला डॉग. तो पण आमच्यासोबत कुठे गावाला येणार होते काय माहिती, त्याला हाकललं तरी तो आमच्यासोबतच येत होता. मग आम्ही म्हटलं चला इथे येऊन बसण्यापेक्षा ट्रेनला पण उशीर होता, आपल्या प्लॅटफॉर्म क्रमांकवर जाऊन राहावं. तर आमचा प्लॅटफॉर्म क्रमांक 5 होता. मग आम्ही तिथे आलो आणि उर्वांशला पण मस्त मजा येत होती, कारण की उर्वांशला ट्रेन बघायला खूप आवडते. तो लहान असताना बसलेला ट्रेनमध्ये, पण जेव्हाची त्याला अक्कल आली तेव्हाच म्हणजे त्याचा प्रवास बंदच झालेला, कारण की आमचा बसचाच मार्ग होता. आम्ही जिथे राहायचो तिथे ट्रेन नव्हती, तर मग आम्ही बसने येणं जाणं करायचो. पण आता इथे राहायला आलो तर इथे मस्त ट्रेनचा प्रवास जमतो आमच्या गावाकडे जायला. तर मग आम्ही मस्त छान ट्रेन बघत बसलेलो, कारण की आमची ट्रेन यायला उशीरच होता. उर्वांशला भूक पण लागलेली. मग काय, त्याला बिस्किट आणले माहीतच होतं बॅगमध्ये, तर मग त्याचं बिस्किट खाणं चालू झालेलं आणि तेवढ्यात मग आमची ट्रेन आली. तर मग बघा, मग आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आणि इकडे ट्रेनमध्ये बसत नाही तर बघा उर्वांचं अजून खाणं चाललेलंच. त्याला माहीत होतं बॅगमध्ये काय काय आहे, तर त्याला धीरच नव्हतं. ते संपतपर्यंत त्याचं खाणं चाललेलंच. भूक तर लागलेली नाही, पण हे दे ते दे त्याचं चाललेलंच. आणि मग गोष्टी, गप्पा, मस्ती सगळंच चाललेलं. आणि आम्ही पण भरपूर दिवसांनी ट्रेनचा प्रवास करत होतो, तर खूप छान वाटत होतं. आणि इकडे बघा, आम्ही घरूनच डाळिंब काढून आणलेले. मग म्हटलं ट्रेनमध्ये कुठं डाळिंब काढत बसायचे आणि सांडवत बसायचे, घरूनच छान संध्याकाळीच काढून ठेवले होते डब्यात भरून. आणि इकडे बघा, आपला मस्त उर्वांश डाळिंब खातो. आणि आमचे लड्डू पण बाकी होते, तर मग आम्ही लाडू पण आणले होते सोबत. तर बघा, उर्वांचे पप्पा तर लाडूवरच भिडलेले. आम्ही मस्त छान असा खात पीत प्रवास चालू केला आणि खरंच खूप छान वाटे ट्रेनमध्ये पण बसायला. इकडे बघा, उर्वांश कसं सांगतो मी लड्डू खाताय. आणि इकडे मस्त छान असं वातावरण पण होतं, ऊन पण नव्हती जास्त, वातावरण थोडंसं थंडच होतं. आणि इकडे बघा, काकू वगैरे झोपले होता. रेल्वेचा डब्बा पूर्ण खालीच होता. आता सगळ्यांची तर एका सीटवर तिघे तिघे बसायला पाहिजे, पण पूर्ण ट्रेनचा डब्बा खाली होता, तुम्हाला दिसतच असेल. तर एका सीटवर एक व्यक्ती बसलेला. मग आपला उर्वांश पण खाऊन पिऊन थकला खेळून, तर मग तो पण थोडा वेळ झोपला. आणि इकडे बघा, शेवटी उर्वांच्या पप्पांनी लाडू संपवलेलेच. आणि मग आम्ही इकडे मस्त छान निसर्गाचा आनंद घेत निघालो. आणि इकडे आजी आलेली एका रेल्वे स्टेशनवर, तर ती म्हणत होती घ्या, आम्हाला तर आमच्याकडे भरपूर आणलेलं आम्ही खायचं, पण ती आजी एवढ्या याच्यानं म्हणत होती, तर म्हटलं चला घेऊया. तर आम्ही मग शेंगदाणे आणि ते फुटाणे घेतलेले. उर्वांशला घे म्हटलं तर तो बघितला आधी, त्याची बिलकुल खायची इच्छा नव्हती, कारण की त्याला अशा गोष्टी आवडत नाही.
मग मस्त छान आम्ही शेंगदाणे आणि फुटाणे खाल्ले. तर बघा, तुम्हाला ट्रेन दाखवते. खरंच काय माहिती काहून ट्रेन एवढी खाली होती तर. आणि फक्त तिकडे दोघे तिघे जण झोपले होते आणि सगळी अख्खी ट्रेनच खाली होती. खूप छान असा मस्त प्रवास झालेला, कारण की हरवेळी ट्रेनमध्ये आले तर काही ना काही विकणारेच येतात आणि ट्रेनमध्ये लोक नव्हते तर विकणारे पण लोक नव्हते, नाहीतर मग ते बस त्यांचाच आवाज चाललेला असतो. आणि इकडे बघा, मस्त छान असे धानच धान दिसत होते. मस्त छान अशी धानाची शेती दिसत होती, हिरवंगार सगळीकडे. खरंच असा पण प्रवास कधी करायला मिळतो वाटलं नव्हतं, कारण की हरवेळी रिझर्वेशन करून पण एका सीटवर तिघे तिघे बसतात, मग ते स्लीपर असते आणि अप्पर असते, तर मग ते डोक्यावर हे छान मोकळं मोकळं असं मस्त. उर्वांश तर बढिया झोपूनच घेतलेला, कारण की त्याला पण मस्त सेपरेट सीट मिळाली. मग मी पण थोड्या वेळा झोपले होते. आणि मग असं बघत करत आमचं शेवटी गाव पण जवळ आलेला. उर्वांश तर काही उठायचं नाव घेत नव्हता, कारण की सकाळी आम्हाला लवकर निघायचं होतं, तर त्याची झोप पण झालेली नाही. शेवटी मग आम्ही आमच्या जागेवर पोचलेलो. तर मग टकला होता, तर मग फायनली मग उर्वांशचा मामा पण आलेला. मग आम्ही निघालो गाडीमध्ये बसून, कारण की इथून आम्हाला पुन्हा अर्धा तास समोर जायचं होतं. बसने गेलो असतो तर अजून बस स्टॉपवर जा अजून उशीर झाला असता. मग काय मामा घ्यायला आला तर टेन्शनच नव्हतं. मस्त छान मामाच्या गाडीमध्ये बसून आम्ही निघालो घरी. आणि इकडे घरी पोचलं तर मस्त आईने स्वयंपाक पण करून ठेवला होता. मग घरी आल्या आल्या फ्रेश होऊन जेवण केलं. तर आजचा दिवस असा होता.